नमस्कार सर्वांना, मी pramila gaikwad lavanya ladies tellorमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण सुंदर अशी हेअर क्लिप बघणार आहोत, जी छोट्या मुलींना यूज होते. उरलेल्या कपड्यापासून, तेही ब्लाऊजच्या उरलेल्या फॅब्रिकपासून. असे सुंदर सुंदर फॅब्रिक खूप उरलेले असतात, तर त्याच्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून पण आपण खूप काही बनवू शकतो. तर इथे मी पा म्हणजे पाच इंचाचा एक चौकोन घेतलेला आहे, म्हणजे चौकोन पा इकडून पाच तिकडून पाच इंच असं, आणि त्याला राऊंडमध्ये कट करून घेतला आहे आणि त्याच राऊंडवर शिलाई देखील मारून घेतली आहे. तर शिलाई मारताना आपल्याला थोडासा एका ठिकाणी न शिवता ठेवायचा आहे, म्हणजे आपण जो आतला डिझाईनचा कपडा आहे तो बाहेर काढू शकतो. आणि त्याला अशी वरून दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे आपला कपडा कुठेही हालत नाही. आणि जेव्हा आपण राऊंड शिवून घेतो तेव्हा आतमध्ये थोडे थोडे कट मारायचे, म्हणजे आपला राऊंड व्यवस्थित येतो. आणि वरून दाब शिलाई देऊन घेतल्यानंतर जो आपण खुला सोडलेला जो पॉईंट होता तिथेही आपण दाब शिलाई मारून घ्यायची. आणि राऊंडच्या मधोमध सुई आणि धाग्याने असे टाके टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित चुन्या पडतील अशी स्टिच करून घ्यायची. तर बघा किती सुंदर चुन्या पडलेल्या आहेत. आणि मधोमध आपण जिथे शिलाई टाकून घेतलेली हात शिलाईने तिथे उरलेला दोरा असा पीळ मारून घ्यायचा, म्हणजे आपली क्लिप जी आहे ती पॅक होऊन जाईल, क्लिपची जी वरची डिझाईन आहे ती. आणि वरचे धागा दिसू नये म्हणून त्याच्यासाठी अशी बारीक पट्टी तयार करून घ्यायची आणि ती पट्टी वरच्या धाग्यावर लावून घ्यायची. तर मागे आपण जो दोरा आणि सुई सोडलेली आहे त्याने मागच्या साईडने स्टिच करून घ्यायचा. स्टिचच करायचा, गाठ नाही मारायची, कारण गाठ मारली तर तिथे थोडासा जाडसर पॉईंट येतो आणि क्लिपला मग ते अटॅच म्हणजे चांगलं नाही दिसत आणि व्यवस्थित बसत नाही क्लिप. तर अशी ब्लॅक क्लिप असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा याच्यापेक्षा चांगली भेटत असेल तर तीही घेऊ शकता. अशा ब्लॅक क्लिपा मार्केटमध्ये सहज भेटून जातात. तर बघा असं व्यवस्थित दोऱ्याने त्याला क्लिपला ते फ्लावर लावून घ्यायचं, किंवा तुमच्याकडे फॅब्रिक ग्लू असेल तर तुम्ही त्याने देखील चिटकू शकतात. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुई धाग्यानेच अटॅच केलं आहे. तर बघा खूप सुंदर क्लिप तयार होती आपले. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.